सांगलीत S3 अकॅडमीच्या वतीने S3 ड्युथलॉन स्प्रिंट स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी सुहास पाटील, महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी doctor Ravindra Tate, doctor Riyaz Mujawar, advocate Amol Chimanna उपस्थित होते. या स्प्रिंट स्पर्धेत प्रथम 5 किलोमीटर धावणे, 20 किलोमीटर सायकलिंग आणि परत 2.5 किलोमीटर धावणे अशा 3 प्रकारात ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातून जवळपास 150 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्र संघातील खेळाडू निरंजन शिंगाडे याने प्रथम क्रमांक मिळवला, तर सैन्य दलातील खेळाडू मोहित बेदी याने दुसरा क्रमांक मिळवला, तर सांगली पोलीस दलातील खेळाडू अमोल क्षीरसागर याने तिसरा क्रमांक मिळवला. विजेत्या खेळाडूंना विविध प्रकारची बक्षिसे देण्यात आली. मिरजेच्या मॉर्निंग सायकलिंग ग्रुपने अतिश अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 20 खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेत स्पर्धेची चॅम्पियनशिप मिळवली. या कार्यक्रमाचे आयोजन S3 अकॅडमीचे प्रमुख संतोष शिंदे, अमोल कणसे, सचिन बालनाईक, विनायक आंबी, सुधीर भगत, उस्मान बाणदार, मनीषा शहा यांच्यासह खेळाडूंनी केली.
नमस्ते, मी संतोष शिंदे. आपण सांगली आपल्या नगरीमध्ये S3 ड्युएथलॉन ही स्पर्धा आपण गेले 3 वर्ष झालं आयोजित करतो आहे. यंदा या स्पर्धेचं तिसरं पर्व होतं. या स्पर्धेचं स्वरूप असं आहे की या स्पर्धेमध्ये 5 किलोमीटर रनिंग, 20 किलोमीटर सायकलिंग आणि परत 2.5 किलोमीटर रनिंग हे स्पर्धेचं स्वरूप आहे. या स्पर्धेसाठी आपल्या सांगली नगरीमध्ये मुंबई, पुणे, सातारा, कराड, कोल्हापूर, रत्नागिरी, गुहागर, चिपळूण, बेळगाव तर आणि हैदराबाद इंडियन आर्मीमधून या स्पर्धेमध्ये खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये आपण 4 एज कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा आपण घेतली होती. याच्यामध्ये प्रत्येक स्पर्धकाला, स्पर्धा पूर्ण करणाऱ्या स्पर्धकाला आपण फिनिशर अशी ट्रॉफी दिली होती, सुंदर ट्रॉफी दिली होती. आणि जे विजेते स्पर्धक आहेत प्रथम 3 क्रमांक त्यांना आपण ट्रॉफी व रोख रक्कम स्वरूपात या स्पर्धेचे आपण त्यांना बक्षीस म्हणून स्वरूपात दिलं होतं. आणि या स्पर्धेमध्ये आपण चॅम्पियनशिप ट्रॉफी म्हणून पण एक अशी देतो की जे यावर्षी ते मानकरी आपल्या सांगलीचे मिरजचे मॉर्निंग ग्रुप यांनी ही यावर्षीचा मानकरी ठरलेला आहे ते चॅम्पियनशिप ट्रॉफीचा. आणि ही स्पर्धा आपण गेले 3 वर्ष आपल्या सांगली नगरात भरवतो आहे आणि पुढच्या वर्षी देखील आपण ही स्पर्धा या ठिकाणीच आयोजित करणार आहोत आणि त्याची तारीख आम्ही लवकरच जाहीर करू. आणि माझी अशी विनंती करतो की यावर्षी आणि पुढील वर्षी देखील जास्तीत जास्त संख्येने आपल्या सांगलीकरांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा अशी सर्वांना माझी S3 training अकॅडमीकडून नम्र विनंती.